तुम्ही बघत आहात Gondwana Times news news YouTube channel. आपण आता सध्या अ, गडचिरोली विधानसभेचे अ, जे भाजपचे आमदार आहे डॉक्टर देवराव होळी यांनी अ, अ, आज पत्रकार परिषद घेतली. गेली दहा वर्ष त्यांनी जे विकास काम केलं त्या संदर्भात इथं पत्रकार परिषद त्यांनी ब- माहिती दिली. अ, आपल्यासोबत देवराव होळी जे अम, आमदार ते आहे सोबत, त्यांना विचारूया. होळी साहेब, तुम्ही गेली दहा वर्ष दोन टर्म आमदार आहात, आता तिसऱ्या टर्मला पण तुम्ही निवडणूक रिंगणात असणार आहात. अ, काय कामं केली, अ, काय सांगाल?
तर आजच मी तुम्हाला सांगितलं आहे की जे काम दहा वर्षात मी जे काम केलेलं आहे ते गेल्या पंच्याहत्तर वर्षात काम झाले नाही, तेवढे काम या विधानसभामध्ये कामानुरूप असेल, विकासाचे कामं असतील, निधी असेल, संपूर्ण या विधानसभामध्ये मी आणलेले आहे. आणि त्याच्यातले दोन तीन उदाहरणं देतो की गडचिरोली जिल्ह्यात पंच्याहत्तर वर्षापासून जिल्हा स्टेडियम नव्हता, ते जिल्हा स्टेडियमसुद्धा आपण केलं. क्रीडांगण, तालुका क्रीडांगण धानोरा, तालुका क्रीडांगण चामोर्शी हे सुद्धा गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये निर्माण झालेलं आहे. विभागीय कार्यालय गडचिरोलीचा ते सुद्धा दहा वर्षाच्या आत आम्ही विभागीय कार्यालय या ठिकाणी केलं. चामोर्शीचा बसस्टॉप ते सुद्धा साडेपाच कोटीचा आम्ही चामोर्शीचा बसस्टॉप केला. या ठिकाणी मोठं एक गडचिरोली जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सर्व शेतकरी वर्ग दोनचे होते. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं अभिनंदन करतो की त्यांना गडचिरोली जिल्ह्याचे सर्व शेतकऱ्यांचे वर्ग दोनचे वर्ग एक केले आणि त्यांचं अभिनंदन करतो. वर्ग दोनचे वर्ग एक करण्याचे पन्नास पन्नास एक एक लाख दोन दोन लाख रुपये लागायचे, ते फ्री ऑफ कॉस्ट गडचिरोली जिल्ह्याच्या सर्व शेतकऱ्यांना दिलं. गडचिरोली जिल्ह्याच्या महाविकास आघाडीच्या मध्ये सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल डिक्लेअर केला होता. माननीय एकनाथरावजी शिंदे त्या या ठिकाणी पालकमंत्री, त्यांना आम्ही आंदोलन, घेराव, रस्ता रोको, चक्काजाम केला आणि त्यांना आम्हाला म्हटलं की आम्हाला सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल नाही पाहिजे, आम्हाला मेडिकल कॉलेज पाहिजे. भगवानाच्या कृपानं उद्धवजींचा सरकार पडलं आणि पुन्हा आमचे मुख्यमंत्री आज आपले शिंदे साहेबच झाले आणि शिंदे साहेब, देवेंद्र साहेब पुन्हा या ठिकाणी आले आणि गडचिरोली जिल्ह्याला मेडिकल कॉलेज घोषणा केली. या ठिकाणी सर्व असे विविध काम ऊर्जा क्षेत्रामध्ये असतील, एकशे बत्तीस के व्ही, तेहतीस के व्ही या विधानसभामध्ये जेवढे नव्हते तेवढे आम्ही एकशे बत्तीस के व्ही, तेहतीस के व्हीचे आपण आपण ऊर्जा क्षेत्रामध्ये आपण गेम केले. रोड्स असतील, नाल्या असतील, सर्व सिमेंट कॉन्क्रीट, पाणी पुरवठा, गडचिरोली शहरामध्ये शंभर कोटी रुपयाचा गटार लाईन या ठिकाणी झाला नाही. गडचिरोली एकशे बत्तीस करोडचा पाणी पुरवठा, वाढीव पाणी पुरवठा आम्ही म्हणजे गडचिरोली जिल्ह्याचे सर्व सिमेंट कॉन्क्रीट रोड तुम्ही बघा, हे सुद्धा सिमेंट कॉन्क्रीट. धानोऱ्याचे बघा, चामोर्शीचे बघा, गावा गावातल्या रोड गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये झाला नव्हत्या ते रस्ते आदिवासी गावाच्या आमचे सर्व रस्ते आम्ही या ठिकाणी केले. मार्कंडेश्वरचं डेव्हलपमेंट करायचं शंभर कोटी रुपयाचं आपण या ठिकाणी केलेलं आहे. असे विविध कामं गेल्या ज्या पंच्याहत्तर वर्षामध्ये जे झाले नव्हते ते पूर्ण आम्ही बुकलेटमध्ये छापलेले आहेत, त्याचे आम्ही आज प्रकाशित केलेले आहेत. आपण त्या ठिकाणी ते प्रकाशित पुन्हा आपण करावं आणि गडचिरोली जेल जिल्ह्याच्या विकासासाठी गेल्या पंच्याहत्तर वर्षात जेवढा निधी आणि विकास मी या दहा वर्षात केलेला आहे, गावागावापासून जिल्ह्या जिल्ह्यात तालुका तालुकापासून आपण निधी आपण या ठिकाणी खेचून आणलेला आहे. आणि या ठिकाणी एवढंच बोलतो, धन्यवाद.
सर, अ, आता म- पुढे अ, निवडणूक अ, येऊन ठेपली आहे विधानसभेची. अ, पुढचे पाच वर्षाला तुम्हाला त्या लोकांनी दिले, मतदारांनी दिलं, काय तुम्ही अ, त्यामध्ये अम, नवीन काय आणू शकणार, नवीन काय काय डेव्हलप करून दाखवणार?
या ठिकाणी आपल्या फक्त एक विमानतळाचा थोडासा राहिलेला आहे, तो सुद्धा आपण करणार आहे. आणि आपला या ठिकाणी चामोर्शीमध्ये एक स्टील इंडस्ट्रियल हब तयार होत आहे. पुढच्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्रातला सर्वात मोठा स्टील इंडस्ट्रियल हब या गडचिरोलीमध्ये होणार आहे. या ठिकाणी रेल्वे लाईन आपला अर्धावट राहिलेला आहे, ते सुद्धा आम्ही रेल्वे लाईन आणला. एअरपोर्ट असेल, जे जे छोटे छोटे राहिले असतील ते संपूर्ण येणाऱ्या पाच वर्षामध्ये आम्ही काम करणार आहे. पण माझा विश्वास आहे पार्टीवर की या विकासाच्या कामावर, माझ्या मेहनतीवर, तुमच्या कार्यकर्त्यांच्या सर्वांच्या सहकार्यानं पार्टीनं समजा आपल्याला उमेदवारी दिली तर आपण शंभर टक्के या ठिकाणी जिंकू.
अ, सर, ज्या- ज्याप्रमाणे तुम्ही आ- दहा वर्षे गेले, दहा वर्षे तुम्ही डेव्हलपमेंटचे चांगले कामं केले, पण अ, मार्कंडा असू द्या किंवा नीट वगैरे संदर्भात जे काही अ, झाले आहेत त्यामुळे काय काय कामं थांबले आहेत, त्याकरता सुरू करण्याकरता त्या गती भेट मिळवण्याकरता काय केलं तुम्ही?
त्याच्यासाठी जे जे कामं थोडेसे राहिलेले आहेत ते ते सुद्धा आम्ही कामं आम्ही येणाऱ्या पाच वर्षात पूर्णपणे विकास करण्याचा संकल्प आपण केलेला आहे. म्हणून या ठिकाणी जे जे छोटे मोठे थांबले आहेत, हे राहिलेले आहेत, ते आम्ही काम शंभर टक्के येणाऱ्या कालखंडात आम्ही करणार.
नक्कीच अ, अ, आमदार डॉक्टर देवराव होळी यांनी सांगितले गेली दहा वर्ष जे कामं केले आणि पुढच्या जे काळात पाच वर्ष त्यांना भेटणार आहे, त्यामध्ये अ, उर्वरित कामं पूर्ण काम क- करणार आहे आणि ब- लोकांना विकास घडवून दाखवणार आहे. व्यंकटेश Gondwana Times, Gadchiroli.